आपण सर्व लोक माझ्या प्रेमासाठी आणि माझ्यावरती आणि या मठावरती असणारे आत्मो नाथ श्रद्धे कोटी इथं आलेले आहात खरंच मला पुढचे शब्द बोलत नाही की तुमचं इतकं प्रेम या मठावरती माझ्यावरती आणि माधवनीवरती आहे मी खरखर भारावून गेलेलो आहे तुमचं प्रेम असंच माझ्या शेवट माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मंगल भावना आहे तुमच्या प्रेमामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकतं तुमच्यामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकत तुम्ही माझ्या सोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहे आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे संयमानं आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो संयम पण आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे संयम आपण सर्व लोक ठेवूया त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच प्रशासन कोल्हापूर येथे आलं वनतारा प्रशासन तुमच्या सर्वांच्या मुळे पर्यंत आज पोहचल सर्व धर्मीयांची सहानुभूती याच्यासाठी लागलेली ला आहे जैन सोडून अजैन लोक सुद्धा आपल्या परिपूर्ण आज, आज मला असं वाटतंय मी जैनांचं नाही तर मी सर्व समाजाचं आहे तुम्ही दिलेला प्रेम मी पहिल्यापासून विचार करतो मी सर्व समाजाचा आहे पण आज तुम्ही लोकांनी मला जाणीव करून दिला की स्वामीजी तुम्ही आमचे आहात म्हणून मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे मी काय राजकारणी मला बोलायला फार काही येत नाही परंतु खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे वंतारा प्रशासन संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूया मी फार काही बोलू शकत नाही पण आज तुम्ही जसं आलेलं आहात इथपर्यंत मी तुम्हाला कुणाला बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आला कारण तुमच्यावरच तुम्हाला माझ्यावरच असणार प्रेम आहे पण इथं बसलेले जे लोक आहेत हे पुढची किंवा माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत देखील तुमच्या प्रमाणात माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे मला आणि मला तुम्हाला सर्वांना सहकार्य करावं आजच नव्हे तर माझी भावना आहे आणि हे गुरुपीठ त्रेचाळीस गावाच नाही तर आज अखंड जगभराचं झालेलं आहे त्यामुळं त्यामुळं या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला यावं लागेल हे इथं त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे गुरुपीठासमोरच वचन त्यांनी आम्हाला द्यावं मार्गक्रमण चांगल्या दिशेने चालू आहे एवढंच बोलतो ओम नमः आपण सगळ्या आलात आपल्या सर्वांची साथ अजून पाहिजे आशीर्वाद सगळं